mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल I डीवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. मध्यरात्री दारावरची कडी वाजली. अलवान नेसलेली केशवपन केल्यानं अलवानाच्या पदराने कपाळापर्यंत डोकं झाकलेली वीस वर्षांची पोटुशी तरुणी खाली मान घालून दारात उभी होती. कालच्या बैठकीत मी तुमची बालहत्या प्रतिबंधक गृहाची चर्चा ऐकली. सारेजण तुम्हाला शिव्याशाप देत होते. बालहत्या प्रतिबंधक हा शब्द कानावर आल्यावर मला हायसं वाटलं. मी कान देऊन सारं ऐकलं आणि तुमच्याकडे यायचा निर्णय घेतला. मध्यरात्री सारे गाढ निजल्यावर हळूच दिंडी दरवाजातून बाहेर पडले. चौकात आल्यावर अनेक ठिकाणी भिंतीला चिटकवलेली पत्रके दिसली. मी अंदाज केला तुमच्या बालहत्या प्रतिबंधक गृहाचीच ही पत्रके असतील, कारण मला वाचता येत नव्हतं. लग्न होऊन वयाच्या पाचव्या वर्षी पुण्यात आले. आत्ता प्रथमच घराच्या बाहेर पडले होते आणि तेही अशा अवस्थेत. रस्त्यावरची भटकी कुत्री भुंकू लागली. तुमचं घर कसं सापडणार? पुण्यातले रस्ते माहीत नाहीत, त्यात सारं अंधारलेलं. कसं बसं मनाला धीट करून एका इंग्रज अधिकाऱ्याच्या बंगल्याला गस्त घालणाऱ्या इंग्रज शिपायाला ज्योतिराव फुलेंचं घर कुठं आहे विचारलं. त्याला माझी अवस्था कळली. माझ्या पोटाकडे बघून त्याला दयामाया आली. त्यानं तुमच्या घरापर्यंत आणून मला सोडलं. माझं नशीब बलवत्तर की तो शिपाई ख्रिस्ती होता. ब्राह्मण शिपाई असता तर पुढची कल्पनाच करवत नाही. सरळ मामांजीकडं घरी नेलं असतं.
ज्योतिरावांच्या आणि माझ्या पायावर डोकं टेकवून ती रडू लागली. मी तिला उठवलं. तिचे डोळे पुसले. गहिवरलेल्या आवाजात हात जोडून ती म्हणाली, माझ्या माझ्या होणाऱ्या बाळाला तुम्ही सांभाळा. वसुदेवानं जसा यमुनेच्या काळ डोहातून कसाबसा जीव वाचवत आपला कृष्ण नंद यशोदेच्या घरी आणला, तसं मी माझ्या उदरातल्या गर्भाला ब्राह्मणांच्या काळडोहातून तुमच्या घरी आणलंय. ब्राह्मणांचा काळडोह? होय, ब्राह्मणांच्या स्त्रियांना जितकी दुःख आहेत त्या मानाने इतर जातीतील स्त्रियांना नसतील. हेच केशवपनाचं आणि सतीच्या चालीचं उदाहरण बघा. शूद्र जातीत जन्मले असते तर निदान इतकं दुःख भोगलं नसतं. दुःखांना जात नसते पोरी, जात असते ती माणसाला, माणसांनी निर्माण केलेली. रडून रडून ती शांत निजली होती. पहाट झाली होती. ज्योतिराव लिहित बसले होते. तिच्या शेजारी मीही अंग टाकलं होतं, पण तिनं सांगितलेली तिची गोष्ट आठवून डोळा लागतच नव्हता. तिच्या बोलण्यावरून ती हळवी व हुशार वाटली. घंटाभरच निजली असेल. अचानक तिला कळा येऊ लागल्याने ती उठून बसली. मी उठून चुलीवर पाणी तापवायला ठेवलं. मुळातच समजूतदार असलेली ती सोशिकपणे समजूतदारपणे कळा देत होती. काही क्षणांच्या असह्य वेदनेने आई म्हणत माझ्या दंडाला पकडून ती जोरात ओरडली आणि क्षणार्धात एक तानुला नाजूक आवाजात रडू लागला. तिच्या चेहऱ्यावर तृप्तीची हास्य लकेर उमटली. बाळाची नाळ कापून बाळाला स्वच्छ धुवून ते मी तिच्याजवळ दिलं. हसावं की रडावं अशी संभ्रमावस्था झालेल्या तिनं बाळाला पदराआड घेतलं. बाळाला पाजताना डबडबलेल्या डोळ्यांनी ती त्याचे इवलेसे हात पाय डोळाभर न्याहाळू लागली. दुसऱ्या दिवशी ती बाळाला माझ्या मांडीवर ठेवून आम्हा दोघांच्या पाया पडून निघाली. मी तिला राहा म्हणून विनवलं, पण मामंजी आपणा शोधून काढून मारतील व तिचा बाळ इथे आहे समजल्यावर बाळाचाही जीव घेतील या भीतीनं ती निघून गेली. जाताना माझ्याजवळ येऊन म्हणाली, बाळाचं नाव शंतनू ठेवा, कारण माझं नाव शांता आहे. अश्रू भरल्या डोळ्यांनी इवल्याशा शंतनूचे पापे घेऊन शांताने आमचा घराचा उंबरठा ओलांडला. पहाटेच्या धुसरतेत अलवानातील ती पाठमोरी आकृती मी अस्वस्थपणे न्याहाळत राहिले. दूरवर जाईपर्यंत ती मागे वळून बघत होती. दिवसभर मी शंतनूला सांभाळत कामे केली. वाटे दुपट्यात निजलेलं ते मूल जणू देवाघरचं फूल आहे.
मी चिंध्याचं बोचकं काढून दुपटी बाळूती शिवू लागले. मी चोळीच्या हिरव्या खणाची छानशी कुंची केली. रजई गोधडी शिवणारी सावित्री आता झबली टोपडी शिवू लागली. वाटीत दूध घेऊन त्यात स्वच्छ कापसाचा बोळा बुडवून शंतनूला थेंबाथेंबाने दूध देत होते. त्या बाळाची शीची दुपटी बाळूती धुताना मला क्षणभरही ओंगळवाणं वाटलं नाही की कंटाळवाणं वाटलं नाही. ज्योतिराव म्हणत की इतर कामाला बाई ठेवू, परंतु विधवांचं बाळंतपण करायला, त्यांच्या बाळाची गुमुताची दुपटी धुवायला कोणी बाई तयार होईना. शंतनूच्या आंघोळीसाठी मी त्याला मालिश केली, पण बाळाच्या अंगावर वरून पाणी ओतायला कोण? ज्योतिराव लिहिता लिहिता थांबले. हातातला टाक दवतीत बुडवून ते माझ्याजवळ येऊन घंगाळ्यातल्या कोमट पाण्याचा तांब्या भरून हळूहळू न्हाऊ घालू लागले. मी बाळाला चोळायचे आणि ज्योतिराव वरून पाणी ओतायचे. पुढे कितीतरी दिवस आमच्या घराच्या बालहत्या प्रतिबंधक गृहात बाळाच्या आंघोळीचं हेच चित्र दिसायचं. मध्यरात्री किंवा पहाटे दाराची कडी वाजली की कुणीतरी पोटुशी विधवा आली हे आम्ही समजायचो. शांता येऊन गेल्यावर दोन दिवसांनी पुन्हा अशीच मध्यरात्री कडी वाजली. अलवानातल्या केशवपन केल्याने कपाळापर्यंत पदराने डोके घट्ट झाकून घेतलेल्या पोटुशी विधवा मला तर दिसायला साऱ्याजणी सारख्याच वाटायच्या. त्यांची दुःखही सारखीच. शांताची कहाणी तीच शरावतीची, गंगा आणि पार्वतीचीही तीच कहाणी. यावेळेस गंगा आली होती. ती तर तिच्या सासऱ्यांच्याच अत्याचाराला बळी पडली होती. ती बाळंत झाली आणि अर्ध्या घंट्यातच कृश बाळाचा जीव गेला, कारण पोट पाडण्यासाठी केलेले अघोरी उपाय. आता बालहत्या प्रतिबंधक गृहात चार चिमणे जीव होते. तीन मुले, एक मुलगी. दिवसा ही बाळे गाढ निजायची आणि रात्री खेळत राहायची. एकाला झोपेपर्यंत दुसरा रडू लागे. दुसऱ्याच्या रडण्याच्या आवाजाने चौथा गाढ झोपलेला उठे. त्यावेळी ज्योतिरावांची माझी धांदल उडे. ज्योतिरावांनी मोठ्या हौसेने पाळणे खुळखुळे आणले होते. रंगीबेरंगी कापडाच्या चिमण्या पक्षी शिवून त्याला काळ्या मण्यांचे डोळे बसवून त्याला मोतीमाळा लावून पाळण्यावर बांधायला मी छानशी चिमणाळं केली होती. त्या चौघातलं एखादं जरी बाळ आजारी पडलं तर माझा जीव कासावीस होई. ज्योतिरावही अस्वस्थ होऊन जात असत. आता मला कामाचा इतका ताण पडे की जेवायला देखील फुरसत मिळत नसे.